हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. चला, आज सकाळ सकाळी तुम आज पहिलं पारायण मी चालू करत आहे स्वामीचरित्र सारामृताचं. तरी आता मी ही देवपूजा करून घेणार आहे. देवपूजा झाल्यानंतर मग मी लगेच स्वामीचरित्र वाचायला सुरुवात करत आहे. तर हा माझा पहिला फर्स्ट व्लॉग आहे, तरी सर्वांनी सहकार्य करा, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. महाराजांची कृपा अशीच तुमच्यावर राहो. तरी आज पारायणला मी सुरुवात केलेली आहे. साधी सिंपल अशी माझी पारायण मी केलेलं आहे. तरी तरी सर्वांनी नक्की सांगा की माझी पूजा कशी झालेली आहे आणि सपोर्ट करा. पहिला ब्लॉग आहे. स्वामीचरित्र सारामृताचे पारायणाचे फायदे भरपूर आहेत, ते तुम्हाला माहीतच असतील. तर ही सकाळ झाले सकाळाची सुरुवात झालेली आहे. सुंदर असं वातावरण आहे. तरी आज जेवणामध्ये वरण केलेलं आहे, मेथीची भाजी आहे, शेवग्याची शेंग आहे. तरी माझा ब्लॉग कसा हे नक्की सांगा.